नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. आज आपण ना पालकातलं बेसन बघणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये जी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडले की त्यामध्ये मी जिरं ॲड केलेलं आहे. जिरं मोहरी चांगलं तडतडू द्यायचं, चांगलं लाल होईपर्यंत. त्यामध्ये नंतर मी कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ता चांगला तड तडतडला की त्यामध्ये मी नंतर लसूण ॲड केलेला आहे. लसूण चांगला तडतडला की थोडीशी मी इकडे जिरं जिरं हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण याची पेस्ट करून घेतली आणि इकडे बेसनसुद्धा पाण्यात मिक्स करून घेतलेलं आहे. हे चांगलं आपलं बघा तडतडलं आहे लाल होईपर्यंत. त्यामध्ये नंतर ती पेस्ट करून घेतलेली हिरवी मिरचीची ती टाकलेली आहे. तिला चांगलं लाल लालसर भाजून घ्यायचं आहे त्या पेस्टला. आपला लसूण बघा किती छान भाजलेला आहे लाल लाल. बघा हे चांगलं भाजत आहे. लगेच त्यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे. आपण काही बाकीचे मसाले टाकणार नाही, कारण फक्त हिरव्या मिरच्यात आणि पालकातलं आणि लसणातलंच आपल्याला बेसन करायचं आहे ना, त्यामुळे बाकीचे मसाले लाल मिरची पावडर वगैरे मी काय ॲड केलेलं नाही आहे. हळद टाकून तेच चांगलं मस्त हलवून घेतलं, लाल होईपर्यंत हलवून घ्यायचं. त्यामध्ये मस्त कापून चिरून घेतलेली, धुवून घेतलेलं पालक ॲड केलं. पालक डाळ खाऊन पण खूप कंटाळा आला होता, त्यामुळे म्हटलं आज बेसना पालकातलं बेसन करावं, म्हणूनच असं काहीतरी नवीन ट्रिक लावलेली आहे. ते बघा छान असं परतून घेतलं. त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. मीठ काही आताच नाही टाकायचं सगळं, म्हणजे थोडंफार टाकलेलं आहे, थोडंफार नंतर टाकलं तरी चालतं. त्यामुळे ते बघा चांगलं नरम झालेलं आहे पालक. ते पाच मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे छान बारीक वाफेवर ना शिजून जातं. बघा मी पाच मिनटं झाकल्यानंतरचा फरक बघा किती छान शिजलेला आहे, एकदम मस्त. आणि हिरवी मिरचीचा ठेचा पण छान असा लालसर भाजून घेतलेला ना, त्यामुळे त्यामध्ये लगेच मी बेसन ॲड केलेलं आहे. मी अगोदरच बेसन पाण्यामध्ये ॲड करून टाकलेलं आहे, कारण नंतर मला काय व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे. त्यानंतर त्याला चांगलं घोटून घ्यायचं आहे, म्हणजेच हलवून हवं तेवढं पाणी पण ॲड करायचं आहे, कारण ते शिजून शिजून थोडंसंच होणार ना, त्यामुळे त्याला चांगलं घोटायचं. बघा घोटून घोटून छान असं ते जाड जाड व्हायला होय लागलेलं आहे, म्हणजेच घट्ट व्हायला लागलेलं आहे आपलं बेसन.
त्याला आपण पाच ते दहा मिनटं झाकून ठेवलं तरी चालतं. त्यानंतर मी वापस मीठ ॲड केलेलं आहे, कारण अगोदर मी थोडंसंच मीठ टाकलं होतं ना, त्याचमुळे. बघा आपलं बेसन छान असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. मी काही जास्त घट्ट करणार नाही, मी पातळसरच बेसन करणार आहे. तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. नाही तुम्ही यामध्ये लाल मसाले पण ॲड करू शकता, पण मला फक्त हिरव्या मिरचीतलं करायचं होतं, त्यामुळे मी काही बाकीचे मसाले ॲड केलेले नाहीत. मग आपलं बेसन छान प्रकारे असं घट्ट झालेलं आहे, मस्त दिसते ना. बघा हा पण हळद तर थोडीशी टाकलेली आहे, पण कलर किती छान आलेला आहे. त्यानंतर आमची डिश रेडी झालेली आहे. भाकरी, कांदा, लिंबू आणि बेसन.